नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये 3 HP solar बसवला आपण. त्याच्यापासून मित्रांनो आपलं लाईट नसल्यास सौर ऊर्जेवर पाणी पण शेतीला देता येते. आणि मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्या घरामध्ये <clears throat> mobile charger किंवा फॅन, आपलं लाईट चार्ज करण्यासाठी आपला सोलरसुद्धा चार्ज करता येते. ते कशा प्रकारे चार्ज करायचे मित्रांनो, तुम्हाला मी सांगणार आज. या इकडे. या पिन आहेत मित्रांनो इथल्या, प्लस मायनस हे आपल्याला काढायचे आहेत. आणि आपल्याकडे मित्रांनो बोर्ड घ्यायचा मित्रांनो आपण एक, जेणेकरून आपल्या बोर्डमध्ये हे पिना, ह्या पिनामध्ये मित्रांनो असा वायर बसवायचा आहे. मित्रांनो, आता असा बोर्ड घ्यायचा आपल्या घरी, आपल्या प्रत्येकाचा बोर्ड असतो. आणि मित्रांनो, मोबाईल आम्ही चार्जिंगला लावलेला आहे, तुम्हाला दाखवतो. पहा मित्रांनो, चार्ज होत आहे. बोर्डाला लावला मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या मोबाईलमध्ये असे प्रयोग आपल्या सौर ऊर्जेवर प्रयोग करू शकता जे. धन्यवाद.